नमस्कार, मी वास्तुतज्ञ sushma ramesh palange. दिवाळी मुहूर्तासंदर्भातले आपण व्हिडिओ पाहत आहोत. आज आपण लक्ष्मीपूजनाविषयी माहिती घेणार आहोत. तर लक्ष्मीपूजन कधी आहे, वीस तारखेला की एकवीस तारखेला? तर अमावस्या वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चौ तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार आहे. तर एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी संपणार आहे. वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे, त्यामुळे ही तिथी प्रदोषव्याप्त असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजनाची वेळ असणार आहे संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटं ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजनासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कोणत्या रंगाचं फूल व्हायचं, कोणती फळं पूजेत महत्त्वाची आहेत, तसेच कोणते मंत्र म्हणायचे, कुबेराचा कोणता मंत्र असावा, त्याचबरोबर लक्ष्मी विष्णूचे इतर मंत्र कोणते आहेत याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी पाठवत आहे. हा व्हिडिओ सुद्धा नक्कीच पहा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण धार्मिक व वास्तुविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करून लाईक करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.